नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. निवडणूक म्हटलं की पक्षबदल हा आलाच, कोण काय करेल हे सांगता येत नाही. चला तर मग जाणून घेऊया अशीच एक नवीन अपडेट. आपले मतभेद असतील त्यासाठी कुणाला बोलायचं असेल तर बोलू, अशी साद उद्धव ठाकरे यांनी भाजपला घातली आहे. ते छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड येथे जाहीर सभेत बोलले होते. अब्दुल सत्तार यांच्याविरोधात आक्रमक भाषण करताना ठाकरेंनी केलेल्या या वक्तव्याची आता राजकीय चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर जहरी टीका केली. भाजप कार्यकर्त्यांनीही सत्तार यांना हरवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन ठाकरेंनी केले. भाजपला विनंती, आपले मतभेद असतील, आपण त्यासाठी कुणाला बोलाय बोलायला लागेल तर बोलू, त्यासाठी मी बोलायला तयार आहे, पण त्या अगोदर सिल्लोडला लागलेला कलंक दूर करायचा आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. सगळ्या यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. मला आज वेगळेच वाटले. आज बॅग तपासायला कोणी आलेच नाही. गेल्यावेळी लोकसभेत तुम्ही करून दाखवले, याही वेळेस केल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत. अनेक जण गर्दी जमवण्यासाठी प्रयत्न करतात. कालसुद्धा मुंबईत खूप गर्दी करण्यासाठी प्रयत्न झाले, अशी बोथरी टीका ठाकरेंनी केली. सिल्लोडमधील हुकुमशाही, गुंडागर्दी कमी करायला मी येथे आलोय. बनकर यांचे भाषण बघा, गद्दारांचे भाषण बघा, ते कसे बोलतात. सिल्लोडमधल्या गद्दारांनी टीव्ही कॅमेऱ्यासमोर सुप्रियाताईंना शिवीगाळ केली. तोच गद्दार काल मोदींच्या सभेला व्यासपीठावर होते. सुप्रियाताईला शिवीगाळ करण्यासाठी प्रचारासाठी आले होतात का, असे मला मोदींना विचारायचं आहे, असा प्रश्न ठाकरेंनी केला. गद्दार सत्तार यांनी अनेकांचे प्लॉट बळकावले, जमिनी लुटल्या, सैनिकांच्या जमिनी लुटल्या. आपले सरकार आल्यावर याची सगळी चौकशी करू. हे सगळं किती काळ सहन करणार? किती मस्ती, याला मंत्रिपद दिले, पण इतके इतके हावरट नसते का इतके हावरट नसतेत खातात. तुम्ही जर सत्तेचा वापर करून गरिबांना छळत असाल तर आमची सत्ता आल्यावर तुरुंगात टाकू. गोरगरिबांची यांनी झोप उडवली. आता सर्वसामान्य माणूस एक झाला पाहिजे. मी भाजपच्या लोकांना सांगतोय, ही संधी सोडू नका. सच्चा भाजपचा कार्यकर्ता इथली गुंडागर्दी संपवल्याशिवाय राहणार नाही, असे ठाकरेंनी भर सभेत सांगितले. यामुळे उद्धव ठाकरे यांचा भाजपला पाठिंबा आहे की काय, ह्या या विषयावर एकच खळबळ उडाली आहे. तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे हे भाजपला सपोर्ट करतील की काय, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.